सुप्रभात. सज्जन श्रोते, वाचक, पाठक आणि चिंतक हो. किरण क्रमांक 9, मौनातील संवेदने किंवा एकलत्वाने एकलव्य. मानवी इतिहास म्हणजे संवेदनशीलतेच्या अभावापोटी न सुटलेल्या प्रश्नांची लांबलचक साखळीच आहे, असे एक वाक्य या आधीच्या संवादात आले आहे.
ठीक आहे.
संवेदना म्हणजे एखादा समस्या किंवा वस्तुस्थिती अथवा वास्तव म्हणजे सत्य यथार्थतेने मनाच्या खोलीतून, हृदयाच्या गाभाऱ्यातून समजून घेणे, त्याचे आकलन होणे. आकलन हे नेहमी चालू वर्तमानातच शक्य असते. भूतकाळाचे आकलन चालू वर्तमानात होऊ शकत नाही. ते आकलन असते भूतकाळाचे वर्तमानात झालेले. भूतकाळाचे वर्तमानात आकलन ही शब्द योजना विचित्र आहे. मेलेल्याचे जिवंतपणी आकलन होणे कसे शक्य आहे? ठीक आहे, ते शव आहे, हालचाल आहे, अशी त्यात काही ठीक आहे, ते शव आहे, हालचाल आहे, अशी त्यात अर्थ काही नाही अशी समज जरूर असेल, ते जरूर समजेल, पण त्याला आकलन म्हणता येत नाही. मेलेला किंवा मेलेले वर्तमानात हालचाल करीत नाही हे वास्तव आपणास जोपर्यंत भावत नाही तोपर्यंत त्याला आकलन म्हणता येत नाही. जरा अधिक स्पष्टतेने पाहूया सारे. भूतकाळ म्हणजे आज अस्तित्वात नसलेला काळ आहे. भूतकाळाची हालचाल म्हणजे घटना, प्रसंग, प्रतिमा यांची स्मृतीतील हालचाल आहे, ते स्मरण आहे, पण ते मेलेल्याचे स्मरण आहे. स्मरण तर नेहमी मेलेल्याचेच असते, वर्तमानाचे स्मरण नसते. वर्तमानाचे असणे असते आणि गेलेल्याचे मेलेल्याचे स्मरण असते. तरीही मेलेल्याच्या स्मरणाला आपण संवेदनशीलता म्हणून जीवनात स्थान देतो की नाही? एकदम उत्तर देण्याची घाई नको, तपासून पहा. आपले सारे श्राद्ध, पक्ष, पिंडदान, जयंत्या, मयंत्या, इतकेच काय समारंभाचे, सणाचे सोहळे आणि त्यांचे छायांकित करणे किंवा फोटोग्राफ्स द्वारे निर्माण झालेले अल्बम हे सारे तसेच आपल्या वर्तमानपत्रातील बातम्या, घटना यांचे अक्षरबद्धत्व आणि छायाचित्रीकरण ही वास्तवात मरणाचेच स्मरण आहे. या क्षणी जे वाहत आहे, झरणीतून जे झरत आहे, मुखाद्वारे जे स्रवत आहे, कानाद्वारे जे श्रवण होत आहे, ते 8 दिवसांनी छापणे किंवा 8 दिवसानंतर ऐकणे हे सुद्धा मृत्यूचे छापणे ऐकणे आहे. ती मृत्यूची छाप आहे, ठसा आहे. आपणाला हे सारे अगदी या क्षणी नीट अंतर्भेदित्वाने खोलवर आरपार पारदर्शकतेने पाहता येणे महत्वाचे आहे. ते अशासाठी पाहायचे कारण आपण मेलेल्याला पाहतो. मेलेल्याला पाहतो म्हणजे स्मरणाने पाहतो. स्मरतो म्हणजे काय ते नीट समजून घेतले पाहिजे. पुरेशा तीक्ष्णतेने आपण जेव्हा पाहू शकत नाही तेव्हा ते पाहणे नसते, संवेदने नसते. म्हणजेच आपल्या जीवनाचा बहुतांशी भाग अशा मृत्यू छायेने, भूतकाळाने भरून आणि भारून गेला आहे.
उर्वरित भागात आहे काल्पनिक भविष्यकाळ. तो जन्मालाही अद्याप आलेला नाही. म्हणजे मृत आणि कल्पना यांच्या झोक्यावर बसून आपण आपणाला आंदोलित असतो. असे आहे आपले जीवन. मृत आणि कल्पिताच्या डगरींमधून, दऱ्यामधून वाहणारे खरे तर हे वाहणे नाहीच, साकळणे आहे. रक्तप्रवाह थांबावा, रक्त गोठून जावे, साकळून जावे, तसेच आहे सारे. सारेच गोठलेले आहे. जीव न वाटावा, हालचाल नाही असे वाटावे, अस्तित्वच नसल्यासारखे वाटावे, असे आहे आपले हे गौरवशाली जीवन. त्याचे आपण एवढे कोड कौतुक का बरे करतो? नीट आपलाच आपणाला हा प्रश्न विचारा. आता हे सारे जर आपण नीट शांत दक्षतेने पाहू शकत असाल, नीट वाचून दर्शन घेऊ शकत असाल तर आपल्या सहज लक्षात येईल की आपण मृत आणि कल्पित, भूत आणि भविष्य यांच्या सापटीत, पेचात, डगरीत अडकलेले आहोत. आपण वाहत नसून जिवंत आणि नवनवोन्मेषशाली असे काही जगत नसून आपण एकतर मढे शृंगारण्याचे काम करीत आहोत, संस्कृती इतिहास या नावे, किंवा आकाशात चित्राकृती तरी चितारित आहोत, हवेवर नक्षी तरी काढू पाहत आहोत. जीवन मृत आणि कल्पितात, भूत आणि भविष्यात असूच शकत नाही. प्रवाही जीवन प्रवाही वर्तमानातच वाहत असते. Life flows in an active present but not between dead or past and future or imagination. आता हे जर नीट कळत असेल तर मात्र आपण चालू वर्तमानात आहोत, शिकत आहोत. यालाच म्हणायचे संवेदने किंवा शिक्षण. शिक्षण म्हणजे तरी काय? पाहण्याचे, ऐकण्याचे चालू असणे. मी पाहिले किंवा मी पाहीन ही शिक्षणाची भाषा नव्हे. ही तर पूर्ण किंवा काल्पनिक, भूत किंवा भविष्याची भाषा आहे. I am learning ही आहे शिक्षणाची भाषा. त्यातही कर्त्याला महत्व नाही, कारण कर्त्याला महत्व देणे म्हणजे शिक्षणावरून लक्ष उडणे आहे. कसे ते पहा. मी शिकत आहे या वाक्यात काहीतरी मी बद्दल सांगणे आहे. हे सांगताना एक क्षणभर का होईना माझ्याबद्दल जेव्हा सांगितले जाते तेव्हा जो काळ सांगण्यात जातो, मीला संबोधण्यात किंवा त्याच्या वर्णनात जातो, तो काळ खऱ्या अर्थाने वायात जातो. नीट पहा हे सारे. निसर्ग पाहणारा जेव्हा कोणी एखादा एकटाच असतो तेव्हा काय घडते पहा. असा दर्शक वृक्षवल्ली, पशु पक्षी, नद्या नाले, डोंगर शिखरे, हिरवळ यांच्याशी असा काही तादात्म्य पाहून जातो की त्याचा मी त्या साऱ्यात विलय पावतो. असा मीचा जेथे लय होतो तेथेच तर नम्रता असते. शिष्याचे वेगळेपण नसणे तर शिक्षणामध्ये शिष्याचे विरघळून जाणे, हीच ती नम्रता, हीच ती खरी शिस्त. म्हणून डिसिप्लिन याचा अर्थ शिक्षणाच्या कार्यामध्ये शिकणारा नव्हे, शिकविणाराही जेव्हा एकरूप होतो किंवा विलीन होतो तेव्हा जे बाहेर पडते त्याला डिसिप्लिन म्हणतात. अशी डिसिप्लिन गुरु आणि शिष्य दोघांनाही असणे आवश्यक आहे. तुम्हाला वाटेल शिक्षण म्हणजे काय ते सांगून पूर्ण व्हायच्या आत नम्रता, शिस्त यांचे अवतरण कसे झाले? आता तेही समजून घ्यायला नको काय? काळजी करू नका. आपण सारे काही नीट पाहणार आहोत, शिकणार आहोत, दर्शन घेणार आहोत. वास्तव असे आहे की हा सारा ओघ ज्या अधिकारणातून बाहेर पडत आहे तिथून तो मोठ्या वेगाने बाहेर पडत आहे. इथून तो मेंदूत आणि मग अक्षर रूपाने पेनात येताना गतीचा सुसंवाद राखला जात नाही. म्हणजे असे की चिंतनाचा वेग किंवा आवेग, ड्राईव्ह पेनाला झेपत नाही किंवा पेन आणि चिंतन यांचे दोन्ही वेग संतुलित असत नाहीत असा याचा अर्थ आहे. चिंतन प्रवाह इतका व्यापक आणि वेगवान आहे की पेनाला किंवा हाताला लिखाणाद्वारे तो वेग पेलवत नाही. आता मूळ मुद्द्याकडे येऊ. निसर्ग एकलपणे एकटेपणे पाहणारा निसर्गात विरघळून जातो, विलय पावतो. मिठाचा स्वतंत्र एकटा एक दाणा किंवा थेंब सागरात विरघळून जावा तसा, असे वेगळेपणाने नष्ट होणे आणि अखंडत्वाने अभेदाने राहणे यालाच नम्रता म्हणतात. अशी नम्रता शिक्षणासाठी अंगभूत आवश्यक असते. कसे ते पहा. मी शिकत आहे म्हणणारा वास्तवात काही शिकत असतो का? नीट तपासून पहा. जेव्हा कोणी स्वतःबद्दल काही सांगतो तेव्हा तो सांगत असतो ते सारे काही एखाद्या मी बद्दल, केंद्राबद्दल असते. अगदी जरी तो असंही म्हणाला की मी निसर्ग पाहत आहे, तरी त्या क्षणी त्याचे सांगणे चालू असते, तो निसर्गापासून वेगळाच असतो. निसर्ग पाहणे नसतेच किंवा थांबलेलेच असते. म्हणजेच निसर्ग पाहणे हे शिक्षण आहे आणि त्यासाठी मी असताच कामा नये. नाहीतर शिक्षण कसे असेल? जेथे मी आहे तेथे शिक्षण नाही आणि जेथे शिक्षण आहे तेथे मी नाहीच नाही. तीच ती नम्रता, मीचा विलय जो शिक्षणासाठी आवश्यक आहे. वेगळ्या भाषेत असेही म्हणता येईल की शिक्षणासाठी एकलत्व एकांत लागतो. एकलत्व किंवा एकांत म्हणजे अलगपणा नव्हे तर अभेद. शिकणारे 5-50 असतील, पण जेव्हा तिथे मी किंवा त्यांच्याविषयी काही सांगणे नसेल तेव्हा तिथे एकांतच असतो, एकलत्वच असते. तेव्हाच तर सारे शिक्षण चालू असेल. हा असतो प्रवाही वर्तमान. म्हणजेच प्रवाही वर्तमानात शिक्षण असते, शिक्षणात नम्रता असते. किंवा मी नसतो, नव्हे शिकवणारा सुद्धा तू नसतो, म्हणून मी आणि तूचा लय साधलेला असतो. 50 विद्यार्थी आणि एक शिक्षक जेव्हा फक्त शिक्षणामध्ये नाहीसे होतात तेव्हाच त्याला शुद्ध नम्रता म्हणतात. तेच असते शुद्ध शिकणे आणि तेच असते जीवन. म्हणजे चालू प्रवाहामध्ये जीव समरसून जाणे, असून नसल्यासारखे होणे याला जीवन म्हणतात. तेथे अखंडत्व आणि अभेद असतो. असे अखंडत्व अभेद जेथे असतात तेथेच सुसंवाद असतो. शिकणारे 5-50 किंवा 100-500 असले तरीही जेव्हा मी नसतो तेव्हाच तेथे शिक्षण असते. जेथे मी नाही तेथे तूही नसतोच नसतो. असे मी तू पण नसणे त्याला अभेद अखंडत्व अद्वैत म्हणतात. जेथे संबोधन नाही, मी तू पण नाही, तेथे काय असते? मौनातील संवेदनेच ना हेच ते शिक्षण. म्हणून मौनातील संवेदने किंवा मौनातील संवेदन याला शिक्षण म्हणतात. आता प्रवाही वर्तमान, शिक्षण, अभेद, अखंडत्व, नम्रता, एकलव्य आणि मौनातील संवेदने पाहून झाले. या साऱ्यांना मिळूनच शिक्षण किंवा लर्निंग म्हणतात. असे सारे असले की तेथे आपोआप एक शिस्त म्हणजे डिसिप्लिन तयार होते. इंग्रजीत शिष्याला डिसायपल म्हणतात. म्हणजे where there is discipline there is disciple. अर्थात जेथे शिस्त तेथे शिष्य असे असतेच असते. अतएव प्रवाही वर्तमान, शिक्षण, नम्रता, अभेद, अखंडत्व, संबोधनाचा किंवा मी तूपणाचा अभाव, समग्र एकलत्व आणि शिष्य व शिस्त हे सारे सहज संयोगाने नदीच्या प्रवाहासारखे प्रवाहित असते तेव्हाच ते शिक्षण असते. यालाच म्हणायचे मौनातील संवेदने. काय आहे का आपले शिक्षण असे? आहोत का आपण एकलत्वाने एकलव्य? जरा तपासून पाहण्याचे कष्ट आपण घेणार का? तर असे आपण मी तूपणा विरहित जीवन पाहत नसल्यामुळे चालू वर्तमानात आपण नष्ट झालेले आहोत आणि जे जाणवत आहे ते आपण न जाणल्यामुळे आपला इतिहास असो किंवा आपलं भविष्य असो हे केवळ मीची म्हणजे मेलेल्याची स्मृती आणि मीची कल्पना म्हणजे आकाशात चित्राकृती रेखाटणं असंच असतं. आणि चालू वर्तमानात तर मी आणि तू नसतोच, तेथे फक्त आणि फक्त संवेदना असणे म्हणजे तेथे मी आणि तुझा लय झालेला आणि समग्रता पूर्णपणे जाणीवेच्या पातळीला एकत्रित आलेली असे ते केंद्ररहित मी तू रहित जाणीवेतील संवेदने असते. यालाच म्हणायचे मौनातील संवेदने किंवा एकलत्वाने एकलव्य. म्हणजे त्या संवेदनेमध्येच शिष्य आणि गुरु दोन्ही नष्ट झालेले असतात तेव्हा ते जे असते त्यालाच म्हणायचे एकलव्याने एकलत्व, म्हणजे केवळ शुद्ध संवेदन किंवा मौनातील संवेदने. असे शिक्षण जेव्हा असते तेव्हा नाही असत इतिहास, नाही असत भविष्य, केवळ असते आवेगी संवेदने म्हणजे क्रियाशील वर्तमान. चिंतन क्रमांक 10, जगा जोडी अंगारा. प्रवाही वर्तमान, एकलत्व, अभेद, अखंडता, समग्रता, नम्रता, शिस्त आणि साऱ्यांचा परिपाक म्हणजे शिक्षण किंवा लर्निंग याचा आपण मौनातील संवेदने किंवा एकलत्वाने एकलव्य या संवादात बोध घेतला. कुणी म्हणेल ही तर समाधी अवस्था आहे. नाही, समाधी ही मनाची अवस्था आहे. मन म्हणजे आहे मी किंवा व्यक्तीचे केंद्र. त्याची अवस्था बदलली तरी ते शिल्लक आहेत, केंद्र आहेत. केंद्र किंवा मन एखाद्या राजधानीसारखे आहे. राजधानीत बदल होऊ शकतो. असा बदल काळाला अनुसरून व्यावहारिक गरजेपोटी होतो, तरीही राजधानीतील बदल हा केवळ स्थल बदलच असतो. स्थलकालानुरूप जरी मनाच्या भावावस्थेत बदल झाला तरी केंद्र राजधानी म्हणजेच मन, मग ते मुंबईला असो किंवा ती राजधानी नागपूरला असो, या ना त्या स्वरूपात केंद्र असतेच असते. आपणाला स्थल व काल यांचे अतीत पलीकडे जाणे महत्वाचे आहे. आपणाला स्थल व काल या मनरूपी केंद्रातील भरवणी म्हणजे फिडिंग, आपणाला स्थल व काल या मनरूपी केंद्रातील भरवणी म्हणजे फिडिंग नष्ट करून मनच नष्ट करायचे आहे. संस्कृती धर्म ही सुद्धा मनाची भरवणच आहे. अशी मनाची भरवण किंवा आशय, feeding or content of the mind पूर्णतया नष्ट झाल्याखेरीज मन नष्ट होत नाही. ते नष्ट झाल्याखेरीज स्थलकालातीतता केवळ अशक्य आहे. जोपर्यंत स्थलकालात वावरणारे मन आहे तोपर्यंत स्थलकालाची बंधने, दुःखे, व्यथा, माया, मोह, विनाश, हिंसा, भ्रष्टाचार, पाशवी अत्याचार आणि धर्म, राष्ट्र, जातीपाती यातील भेदाभेदाची शोकात्मका शिल्लक राहणारच. या सर्वातून मुक्ती तेव्हा आणि त्याच्याबद्दलच संभवते जो व्यक्तित्वाला वेगळेपणाला मेला आहे, जो शांत दक्षतेत अपार शांतीत आणि अद्वैतात विलसत आहे. सावधान राहा. राष्ट्र, राष्ट्रभक्ती, धर्म, संस्कृती या साऱ्या पोकळ घोषणा आहेत. राष्ट्राला उद्देशून लंबी चौडी अलंकृत खोटी भाषणे वेळी अवेळी देणाऱ्या धर्म व राजकारण धुरीणाने स्वतःला उद्देशून कधीतरी भाषण केले आहे काय? त्यांनी आत्मसंवाद सेल्फ डायलॉग साधला आहे काय? जो स्वतः चिखलात आहे त्याने आपण चिखलात आहोत हे आधी जाणावे लागते. त्यासाठी त्याने शांत दक्षतेने पाहावे लागते, न मन साधावे लागते. तसे झाले की आपले अडकले पण कळल्याने त्यातून बाहेर येण्याचा मार्ग मिळतो. स्वतः जो बाहेर येतो किंवा असतो त्यालाच दुसऱ्याला बाहेर काढण्यासाठी काही करणे शक्य आहे. जगाला सुधारण्यासाठी सुधारकाला जगाबाहेर यावे लागते. व्यक्तित्वाचा सहज त्याग यालाच संन्यास म्हणतात. व्यक्तित्वाचा सहज त्याग यालाच संन्यास म्हणतात. खरा संन्यासीच जगाचा उद्धार करतो. राजकारण, कायदे कानून, नियम, संकेत, चाकोरी त्याने मूळ व्याधी नष्ट होत नाही, रोग नष्ट होत नाही. तात्पुरती दुःखाला वाट दिली जाते. थोडेसे समाधान, किंचित मलमपट्टी म्हणजे दुःखनाश नव्हे. दुःख मौनातील संवेदनेने पूर्णपणे पाहणे हेच जगाला दुःख मुक्त करू शकते. दुःख जे मौनातील संवेदनेने पूर्णपणे पाहिले जाते असे पाहणे हेच जगाला दुःखातून मुक्त करू शकते. मात्र त्यासाठी खरेखुरे शिक्षण, व्यक्तित्वरहित संवेदना जागृत होणे महत्वाचे आहे. यालाच म्हणतात प्रज्ञा जागृती किंवा अवेकनिंग ऑफ इंटेलिजन्स. अहो, अगदी निरपवादपणे किंवा सन्मान्य अपवाद वगळता आपले राजकीय नेते, धार्मिक नेते आहेत केवळ अहंगंडाने ग्रस्त असलेले संवेदना शून्य जडमूढ यंत्रमानव. त्यांच्याकडे आशाभूतपणे पाहणे म्हणजे उघड्याने नागड्याकडे निवाऱ्यासाठी किंवा अंगवस्त्रासाठी पाहणे आहे. 70-80 ज्यांना सत्तालोभ टाळता येत नाही, खुर्ची सोडता येत नाही, त्यांच्याकडून या देशाला, जनतेला काही भवितव्य असू शकेल काय? जरा नीट चिंतन करा. तरसासारखे पाय फरफटत चालणारे नेते जर त्या देशाच्या विद्यार्थ्यांना तेजाची उपासना, शौर्य, वीर्य यांच्या गोष्टी सांगू लागले तर त्याकडे कितपत गांभीर्याने आपण पाहणार? धैर्य, वीर्य स्व नष्ट होण्यात असते, खुर्चीला चिकटून बसण्यात नसते. आपणाशिवाय जगाला पर्याय नाही या अपसमजात कोणतंही धैर्य नसते आणि वीर्य नसते. असा व्यक्तित्वाचा नाश आणि अद्वैताचा अनंत आवाका यालाच तर शिक्षण म्हणतात. असा व्यक्तित्वाचा नाश आणि अद्वैताचा अनंत आवाका यालाच तर शिक्षण म्हणतात. अशा शिक्षणातच केंद्राचा स्फोट साधतो. माणसाने असे नष्ट व्हावे किंवा असे बारीक, लहान, किंचित किंवा सूक्ष्म व्हावे की कलकालाच्या परिघात चिमटीत पिंजऱ्यात त्याने राहूच नाही. असे जेथे जेथे संभवते तिथेच खरेखुरे शिक्षण असते. शिक्षण म्हणजे स्वचा लोप साधून अखिल जगतात शुद्ध जाणीवेने निरपेक्ष प्रेमाने विहरत असणे. शिक्षण म्हणजे स्वचा लोप साधून अखिल जगतात शुद्ध जाणीवेने निरपेक्ष प्रेमाने विहरत असणे. अशा शिक्षणात सर्व बंधने, स्थलकाल, केंद्र, मन यांचा सहज सुंदर लय साधलेला असतो. भूत भविष्य किंवा मृत वा कल्पित येथे नसतेच. येथे असतो केवळ समग्र अखंड एकात्म अद्वैत जीवनाचा वाहता प्रवाह, सुरेख सुरम्य संवेदनशील खळाळ. अशा ठिकाणी वेदना नसते, केवळ असणे किंवा कैवल्य असते. लक्षात घ्या, आपण शारीरिक सुखदुःखाबद्दल बोलत नसून मानसिक काल्पनिक सुखदुःखाच्या नसण्याबद्दल बोलत आहोत. निसर्ग नियमानुसारी शरीराच्या बाल युवा वृद्धावस्था असतील, मात्र तेथे मानसिक असणे नसणे असेल. तेथे एक शांत सुरम्य केवळ असण्याची शुद्ध जाणीव असेल. अशा असण्यातच समग्र ऊर्जा म्हणजे टोटल एनर्जी माणसाच्या स्वाधीन असते. अशा वेळी सहज सुंदर स्वाभाविक कृती जन्माला येते. अशा वेळी अखिल विश्व कमलपुष्पांच्या ताटव्याप्रमाणे परिपूर्ण विकसित झालेले आहे असे समजते. हीच ती विश्वसृष्टीतील निर्मिती किंवा सर्जन, यालाच creation out of world order हे म्हणतात. हा कल्पना विलास नव्हे, स्वप्नरंजन तर नव्हेच नव्हे. प्रश्न आहे की एकदा तरी विश्वसृष्टीला आपण तिच्या स्थायी मुक्ततेने वाढण्यास आणि वाहण्यास वाव देणार का? मानव काहीतरी खास निर्मितीच्या कल्पनेत भलते सलतेच निर्माण करतो. निर्मिती तेव्हाच शक्य असते जेव्हा स्वचे केंद्राचे मरण संभवते. निर्मिती याचा अर्थच मरणे असा आहे. मरण हेच सर्जन. मरण कसले तर स्वचे केंद्राचे, मर्यादिततेचे, वेगळेपणाचे, विभक्ततेचे. अशा मरणातच सृजनाची अवीट चव असते. आपण त्यासाठी सहज व्हावे तयार असू तर आपणाला आपले शिक्षण मुळापासून बदलावे लागेल. असे शिक्षण की जेथे स्पर्धा, महत्वाकांक्षा, तुलना, परीक्षार्थी तयार करणे, नोकरदार, कारखानदार, राजकारणी, धर्माचार्य, सैनिक, आणखी काही विशेष तयार करणे असा उपद्व्याप नसतो. अशा शिक्षणात समग्र ऊर्जेत नांदणारा समग्र मानव सहज भावे तयार होतो. अशा शिक्षणातील विद्यार्थी असतो खराखुरा सम्यक ज्ञान, सम्यक श्रवण, सम्यक दर्शन आणि सम्यक वर्तन यासाठी आसुसलेला. अशा शिक्षणातील शिक्षकही पगारार्थी नसतात, तर ते आपल्याजवळचे विद्यार्थ्यांना भरभरून देणारे आणि तरीही प्रत्येक क्षणी स्वतःही विद्यार्थी असणारे, शिकणारे असतात.
येथील शिक्षक एकाच वेळी गुरु आणि शिष्य असतात. ते स्वतः शिकणारे आणि त्याच वेळी शिकविणारेही असतात. विद्यार्थीही शिकता शिकता इतरांना द्यायला उत्सुक अशा अर्थी शिक्षकही असतात. येथे गुरु शिष्य भेद नसतोच. सारेच एकावेळी आलटून पालटून शिष्य आणि गुरु असतात. शिक्षण हा सहकार असतो. अशा शिक्षणात केवळ प्रवाह असतो, प्रवाही वर्तमान असतो. भूत भविष्य मृत कल्पित यांचा अंशही नसतो. अशाच वेळी विश्व ऊर्जा तिच्या सर्वोच्च निर्मितीत असते. मानव हा उत्क्रांतीतील अखेरचा टप्पा असला तरी त्यासाठी केवळ मानव मानव व्याख्येचे मानव असता कामा नये. व्यक्ती तीच की जी अव्यक्ताला प्रवाहित करते. व्यक्ती तीच की जी अव्यक्ताला प्रवाहित करते. There is individual where we find only indivision. There is individual where we find only indivision. म्हणजे तिलाच व्यक्ती म्हणायचे की जिच्यामध्ये कुठलेही भेद नसतात, कोट्टे कप्पे नसतात. भेदाभेदात खंडित नसलेली व्यक्तीच, भेदाभेदात खंडित नसलेली व्यक्तीच अव्यक्ताला म्हणजे अखंड चैतन्याला प्रवाहित करत असते. अशा समग्रतेचे वहन करणाऱ्या मानवाला सर्वोच्च मानव म्हणतात. दिसायला सारेच मानव असले तरी सर्वोच्च मानव तोच ज्याच्या व्यक्तित्वाचा लय साधलेला असतो. मागे बहुत झाले खेळ, आता बळ ओसरले, हालो नये चालो न आता. मागे बहुत झाले खेळ, आता बळ ओसरले, हालो नये चालो आता. घटरिता पोकळ, भाजल्याची दिसे घडी, पटोढीन साहे, तुका म्हणे पाहता घडी, जगा जोडी अंगारा. सार्थ श्री तुकारामाची गाथा 399 क्रमांकाचा अभंग आहे. मागे बहुत झाले खेळ, आता बळ ओसरले, हालो नये चालो आता, गटरिता पोकळ, भाजल्याची दिसे घडी, पटोढीन साहे, तुका म्हणे पाहता घडी, जगा जोडी अंगारा. याचा अर्थ असा की पूर्वी पुष्कळ प्रपंच केला, व्यवहार केला, मनाने बऱ्याच उड्या मारल्या, मात्र आता हालचाल करणे अशक्य झाले आहे. हा देहरूपी घट पोकळ रिता झाला आहे. येथील केंद्र मन नष्ट झाले आहे. एखादे घडी घालून ठेवलेले वस्त्र घडी सकट न विस्कटता आगीच्या भक्षस्थानी पडले तर जळून गेल्यावरही त्याची घडी जशीच्या तशी दिसते. मात्र असं जळून गेलेलं वस्त्र जे घडी सकट जसंच्या तसं दिसतं ते जर ती घडी ओढू गेलो तर रखास हाती येते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात त्यांची अवस्था वरवर न विस्कटलेल्या परंतु आगीत सापडलेल्या वस्त्राच्या घडीसारखीच आहे. म्हणजे असे की बाहेरून पूर्वीसारखेच दिसणारे तुकोबा आता व्यक्तित्वाला वेगळेपणाला मेले आहेत. जग त्यांना तुकोबा म्हणून व्यक्तिक्षेपात भावपातळीवर पाहू जाईल तर जगाच्या हाती अंगारात किंवा रखात येईल. जसं घडी घातलेलं वस्त्र जळल्यानंतर वस्त्राची घडी जशीच्या तशी राहिली तरी जर आपण ती घडी मोडायला गेलो तर हातात रखाच येईल. तसं आता तुकाराम बाहेरून जिवंत दिसले तरी मन नष्ट झालेले तुकाराम आता खऱ्या अर्थाने रखा झाले आहेत. व्यक्तित्वाला मेलेला परंतु समष्टीत भरलेला तुका झाला आहे. हे व्यक्तित्वाची घडी गेली आणि तुका समष्टी रूप झाले असा त्याचा अर्थ आहे. म्हणून व्यक्तित्वाची घडी गेल्यानंतर समष्टी रूप जेव्हा माणूस होतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याच्या व्यक्तित्वाची रखा होते. मात्र असे व्यक्तित्वाला म्हणून समष्टीत भरणारे जीवन प्रवाहित जेथे होते तेथेच खरे खुरे यथार्थ शिक्षण असते. म्हणून व्यक्तित्वाला मेलेला तुकोबा त्याची रखा ही विभूती म्हणून त्याने स्वीकारली, त्याच्याही जीवनाची विभूती झाली आणि तेथेही व्यक्तित्वरहित असे शिक्षण जन्माला आले. हेच ते खरे खुरे शिक्षण. तर जगाजोडी अंगारा असे शिक्षण आपले आहे का? थोडे चिंतनात रहा. अस्तु.